हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर या ठिकाणी सकाळचे आठ वाजलेले आहेत. तुम्ही बघू शकता सुंदर अशी पूजा वगैरे झालेली आहे घरातली. बाकीची कामं सगळी झालेली आहेत, क्लिनिंग वगैरे, साफसफाई. आणि आता मी स्वयंपाकाला लागलेली आहे. तर बघू शकता इथे बाहेर हलकासा पाऊस पडून गेलेला आहे आत्ताच आणि वातावरण खूप असं फ्रेश झालेलं आहे. तर आजचा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला दिवसभरात जे जे काही होईल ते मी शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर व्हिडिओ चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर या ठिकाणी मी कुकर धुवून ठेवलेला आहे आणि थोडासा गरम होईपर्यंत आता या ठिकाणी मी अख्खा मसूर कुकरला लावणार आहे आणि त्याची छान अशी पातळ भाजी करणार आहे. तर सकाळच्या स्वयंपाकामध्ये मी आज बाजरीची भाकरी आणि मसूरची आमटी आणि पांढरा भात असं तयार करणार आहे. तर बघू शकता सकाळ सकाळ आमच्या खिडकीतून असा व्ह्यूज दिसतो, हलकासा पाऊस पण येत आहे. तर म्हटलं चला पटकन स्वयंपाक करून घेऊ आणि दिवसभराची भरपूर सारी कामे आहेत ते पण करायची आहेत. तर सुरुवातीला स्वयंपाक करत आहे. तुम्हाला माझ्या चॅनलवर असे छान छान डेली ब्लॉग बघायला भेटतील, त्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी आता मी मसूर शिजवून घेतलेला आहे दोन ते तीन शिट्ट्या करून आणि आता मी या ठिकाणी फोडणी करत आहे. तर बघू शकता तुम्ही दुपारच्या नंतर स्वयंपाक वगैरे झाला, आम्ही जेवणं वगैरे केली आणि बाकीची घरातली धुणं भांडी बाकीची कामं करून घेतली आणि थोडासा आराम केला. आणि आता संध्याकाळचे वाजलेले आहेत पाच पाच साडेपाच. तर मी मुलांना घेऊन आलेली आहे मंदिरामध्ये. तर हे आहे आमच्या इथलं एक श्रीकृष्ण मंदिर, इस्कॉन श्रीकृष्ण मंदिर. तर तुम्ही बघू शकता मंदिराच्या आजूबाजूला खूप छान असं सुंदर निसर्गरम्य वातावरण आहे आणि पाऊस येऊन गेलेला होता त्यामुळे आत छानच दिसत आहे अजूनही. तर बघू शकता या ठिकाणी अशा पद्धतीने या ठिकाणी मंदिराकडे जाण्यासाठी अशा पायऱ्या आहेत आणि खूप अशी नारळाची झाडं वगैरे आहेत आणि भरपूर प्रकारची झाडे आहेत मंदिराच्या मागच्या बाजूला, तेही तुम्हाला मी दाखवते. पण सुरुवातीला म्हटलं चला अगोदर मंदिराच्या आजूबाजूचा परिसर तुम्हाला दाखवावा. आणि या ठिकाणी एक सुंदर अशी गार्डन आहे मुलांना खेळायला, त्या ठिकाणी छान अशी घसरगुंडी आहे, झोके आहेत. तर तेही मुलांना मी घेऊन जाणार आहे खेळा खेळण्यासाठी खाली. ते पुढच्या समोरच्या बाजूला आहे, तर तिकडे पण जाणार आहोत आम्ही. तर बघू शकता खूप सुंदर आणि खूप निसर्गरम्य असं वातावरण आहे या ठिकाणी. आणि अशा सुंदर अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये हे छोटंसं आपलं श्रीकृष्णाचं मंदिर आहे आमच्या गावाच्या थोडं साईडला आहे बाहेरच्या बाजूला.
आमच्या घरापासून साधारण पंधरा ते वीस मिनटं लागतात चालत यायला इथे. तर अशी मस्त अशी रांगोळी काढलेली होती आणि आज रविवार असल्यामुळे इथे भरपूर असे कार्यक्रम असतात, पण अजून कोणीही आलेलं नव्हतं. सहाच्या नंतर या ठिकाणी भरपूर अशी गर्दी होते. संध्याकाळची आरती होते आणि आरतीच्या नंतर पुन्हा या ठिकाणी प्रसाद असतो. तर पूर्ण भरपूर सारे भाविक या ठिकाणी येत असतात दर्शन घेण्यासाठी. तर कोणी नव्हतं तोपर्यंत म्हटलं गर्दी व्हायच्या अगोदर मंदिरातला आतला परिसर तुम्हाला दाखवावा, कारण थोड्या वेळाने जर गर्दी झाली तर या ठिकाणी कॅमेरे मोबाईल काहीच अलाउड नाही आहे. तोपर्यंत इथे कोणी नव्हतं तर मी व्हिडिओ काढून घेतला. सुंदर अशी श्रीकृष्ण आणि राधाची मूर्ती या ठिकाणी सजवलेली आहे. मस्त असे हार वगैरे घातलेले आहेत, बघू शकता तुम्ही या ठिकाणी. साईडला मस्त असं तुळशी वृंदावन आहे. आणि आता आम्ही आलेलो आहोत गार्डनमध्ये. खूप छान आणि खूप असं प्रसन्न वाटलं मंदिरामध्ये जाऊन. तर तोपर्यंत आरतीला टाईम होता, तर मुलांना खाली गार्डनमध्ये घेऊन आलेले आहे. तर बघू शकता या ठिकाणी आणि या ठिकाणी अशा पद्धतीने घसरगुंडी वगैरे आहे. आणि या मंदिरामध्ये खूप साऱ्या गायी आहेत. तर या गायींची देखभाल करण्यासाठी स्पेशल अशी व्यक माणसं आहेत या ठिकाणी. त्या गायींना दिवसभर चारा वगैरे पाणी सर्व ते करतात. तर ह्या श्रीकृष्ण मंदिरातल्या ज्या गायी आहेत त्यांना आपण आपल्या इच्छेनुसार काही पण हिरवा चारा वगैरे आणून देऊ शकतो. तर या ठिकाणी बघू शकता अशा पद्धतीने मस्त अशी घसरगुंडी आहे. तर आज खूप मोकळा वेळ होता आणि गर्दी पण नव्हती, कारण साडेसहाच्या नंतर सगळेजण सगळेजण येणार होते. आम्ही जरा लवकरच आलो होतो, कारण पुन्हा या ठिकाणी असे व्हिडिओ वगैरे काढून देत नाहीत, पण आम्ही त्यासाठीच लवकर आलो होतो, कारण मंदिरामध्ये छान असे व्हिडिओ वगैरे काढता येतील आणि गर्दी नव्हती, त्यामुळे मी पण थोडीशी मुलांच्यासोबत बसले होते. तर हे बघू शकता या ठिकाणी असं हे गोल फिरायचं पण आहे आणि खूप छान असे मस्त मुलांना पण या ठिकाणी खूप छान वाटलं मंदिरामध्ये येऊन. आणि मग त्यानंतर आम्ही सगळ्यांनी मंदिरामध्ये जाऊन आता या ठिकाणी आरतीची वेळ झालेली होती आणि ते पुकारत होते सगळेजण, आरतीला या आरतीला या म्हणून. पण तोपर्यंत पुन्हा हलकासा पाऊस चालू झाला होता बाहेर, तुम्ही बघू शकता. म्हणून मी पुन्हा बाहेर आले आणि म्हटलं चला थोडंसं शूटिंग करून घे घेऊया. माझा मोबाईल तर आता पूर्णपणे बॅटरी लो झालेली होती आणि तिकडे आरतीची तयारी चालू होती. तोपर्यंत म्हटलं मंदिराच्या मागचा परिसर तुम्हाला दाखवावा. खूप सुंदर आणि खूप असा नयनरम्य हा परिसर आहे. तर तर या ठिकाणी पाऊस येऊन गेल्यामुळे छानच वाटत होतं आणि एकदम प्रसन्न असं वाटत होतं. तर या ठिकाणी आता आरतीची तयारी झालेली आहे आणि संध्याकाळच्या पा बरोबर पावणे सातला आरती तयार चालू होते. तर या ठिकाणी आरती चालू आहे. तर पूर्ण व्हिडिओ शूटिंग करता आला नाही, थोडासा आरतीचा व्हिडिओ या ठिकाणी मी काढलेला आहे. नक्की मी पुढच्या वेळेस गेल्यावर तुम्हाला पूर्ण या ठिकाणी आरतीचा व्हिडिओ नक्की दाखवेल. तर या ठिकाणी जवळजवळ पावणे सातला आरती चालू झाली होती, तर पावणे आठपर्यंत एक तास पूर्ण आरती, भजन, जे मंत्र वगैरे असतात ते सगळं झालं. आणि नंतर पुन्हा महाभोजनाचा या ठिकाणी कार्यक्रम असतो. प्रत्येक रविवारी या ठिकाणी जेवण असतं. तर बरेचसे लोक आलेले होते, मग सर्वांनी जेवण वगैरे केलं. जेवणामध्येही पूर्ण सात्विक पद्धतीचं असं जेवण असतं. त्यांच्या जेवणामध्ये कांदा लसूण वगैरे काही वापरत नाही. तर अशा पद्धतीने हा आजचा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. छोटासा व्हिडिओ केलेला आहे, तर तो तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब.